देवळा येथील दिवंगत माजी आमदार जणूभाऊ आहेर यांचे नातू तसेच मोरया प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आणि देवळा नगरपंचायतीचे माजी नगरसेवक उमेश आहेर यांनी प्रहार जनशक्ती पक्षात प्रवेश केला आहे. खामखेड, तालुका देवळा येथे आयोजित भव्य शेतकरी मेळाव्यात प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू यांच्या उपस्थितीत उमेश आहेर यांनी अधिकृतपणे पक्षप्रवेश केला. मोरया प्रतिष्ठानच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्य क्षेत्रात कार्य करताना उमेश आहेर यांनी देवळा तालुक्यासह परिसरातील युवकांमध्ये जनसेवेची चळवळ उभी केली आहे. त्यांच्या नेतृत्वाखालील प्रतिष्ठानचा प्रभाव आणि मजबूत संघटन शक्तीमुळे प्रहार जनशक्ती पक्षाला ग्रामीण भागात नवीन ऊर्जा व कार्यकर्त्यांचा मोठा आधार मिळणार आहे. देवळा तालुक्यातील राजकारणात आहेर घराण्याचा प्रभाव लक्षात घेता उमेश आहेर यांच्या प्रवेशामुळे प्रहार जनशक्ती पक्षाला तालुक्यात बळकटी मिळणार आहे. उमेश आहेर यांनी देवळा तालुक्यासह परिसरात युवकांचा मोठा गोतावळा तयार केला आहे. त्यामुळे त्यांच्या पक्षप्रवेशामुळे आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांमध्ये प्रहार जनशक्ती पक्षाची ताकद लक्षणीयरित्या वाढणार असे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. या प्रसंगी प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष गणेश निंबाळकर, विविध पदाधिकारी तसेच मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. पक्षप्रवेशानंतर उमेश आहेर यांनी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजशी बोलताना सांगितले की, शेतकरी, दिव्यांग व गोरगरिबांच्या प्रश्नांसाठी सतत झटणाऱ्या बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वातून प्रेरणा घेऊन समाजसेवा आणि जनसेवेसाठी प्रामाणिकपणे कार्य करण्याचा संकल्प केला आहे.
तो उमेश दादा या ठिकाणी बच्चूभाऊंच्या विचारासाठी, बच्चूभाऊंचं अनुयायी म्हणून काम करण्यासाठी उत्सुक आहेत. त्यांनी बऱ्याचदा ती गोष्ट बोलून दाखवली. मी विनंती करतो बच्चूभाऊंना की तुमच्या विचारांसाठी त्यांना सन्मानित करावं. अचानक वेळेवर ठरलं, माझ गळ्यातलं उपरणं त्यांच्या गळ्यात जाईल, म्हणजे त्याच विचाराचं.
एका शेतकऱ्यांच्या पोराने शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी बच्चू भाऊला साथ घातलेली आहे आणि स्वतः पक्ष प्रवेश करत आहे, म्हणून जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे आपण सगळ्यांसाठी.
उमेश दादा आहेर यांचा एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत करा. आता या ठिकाणी काही नियुक्तीपत्र द्यायची होती, पण उशीर झाला, फक्त नामोल्लेख करतो. भाऊ आपल्या
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.